Shankarpali म्हटलं की सर्वांच्या आवडीचा पदार्थ. फक्त दिवाळी किंवा गौरी गणपतीच नाही तर मुलं हॉस्टेलला जात असतील किंवा चार पाच दिवसाच्या ट्रिपला कोणी जात असेल तर हमखास गोडा बनवला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. याच शंकरपाळीला लेअरवाल्या आणि खुसखुशीत कशा बनवायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक विनंती आहे तुम्हा सर्वांना, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि माझी रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. शंकरपाळी बनवण्यासाठी सर्वात पहिले मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि गॅसवरती ठेवून त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे. सर्व मेजरमेंट आपल्याला एकाच वाटीने करायचे आहे. तुमच्याजवळ जर मेजरिंग कप असेल तर तो यूज करा किंवा घरातली कोणतीही एक वाटी घ्या, त्या वाटीने सर्व मेजरमेंट करा. आता थोडंसं हलवून मी याला विरघळून घेते. साखर इथे विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण तूप घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक वाटीला थोडंसं कमी म्हणजे दोन तीन चमचे तूप अजून बसलं असतं एवढं तूप मी इथे घेतलेलं आहे आणि ते आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवून आपल्याला हे सगळं विरघळून घ्यायचं आहे. याला उकळी वगैरे येण्याची गरज नाही आहे, फक्त आपल्याला तूप आणि साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे. साखर आणि तूप व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर वेलचीची पूड टाकलेली आहे आणि तीही आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी एका भांड्यामध्ये अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे आणि पाव चमचा इथे मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण कोमट आहे तो तेव्हाच आपण त्याला याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि आपली कणिक मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं करत ओतून मी याची कणिक मळून घेते. सुरुवातीला मी इथे चमच्याने मिक्स करून घेते आणि आता राहिलेलं पे पाणी हे आपण याच्यात ओतून घेणार आहोत. तुम्हाला इथे हे पातळ झाल्यासारखं वाटत असेल पण हे पीठ ते सगळं ॲब्सॉर्ब करून घेतं, त्यामुळं मी हे पाणी ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून परत मी हाताने हे व्यवस्थित मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व पाणी आपण जे ओतलं होतं ते ह्या कणकेने ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे आणि छान मऊसर आपली कणिक तयार झालेली आहे. हाताने छान व्यवस्थित सात आठ मिनिटं कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण याला रेस्ट करायला ठेवणार आहोत. तर ज्या पातेल्यामध्ये मिश्र मिश्रण तयार केलं होतं पाण्याचं त्याच पातेल्यामध्ये मी याला अर्धा ते पाऊण तासासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. या माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा दिवाळी किंवा गौरी गणपतीसाठीच्या फराळाच्या रेसिपीज आहेत, त्यातली एक ही ओल्या नारळाची खुसखुशीत करंजी, तीही तुम्ही नक्की चेक करा.
पाऊण तासानंतर मी ही कणिक ह्या पहिल्या भांड्यात काढलेली आहे आणि त्याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तासासाठीही रेस्ट करायला ठेवू शकता. आता व्यवस्थित हाताने मऊ करून घेतलेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता पहिलं आणि आत्ताचं, अगदी मऊ झालेली आहे कणिक. आता या कणकेचे आपण गोळे तयार करून घेऊया. मोठ्या साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एवढ्या कणकेचे मी पाच मोठे मोठे गोळे तयार केलेले आहेत. आता आपण एक एक गोळा घेऊन चपाती लाटणार आहोत. चपाती खूप पातळही लाटायची नाही आहे, थोडीशी जाड जाडसरच ठेवायची आहे.
आपल्या शंकरपाळीला छान लेअर याव्या म्हणून आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत. तर चपाती जाडसर लाटून घेतल्यानंतर आपण ती चपाती फोल्ड करून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा आपण ही चपाती फोल्ड करून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे याला फोल्ड केलं आहे आणि परत एकदा ही चपाती अजून लाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला छान लेअर येतील आणि छान शंकरपाळी खुशखुशीत तयार होईल.
ही चपाती थोडीशी जाडसरच ठेवायची आहे आपल्याला. आता ही चपाती लाटून झाल्यानंतर बाजूच्या कडा आपण सुरीने कापून घेऊया. चारी बाजूच्या कडा मी सुरीने कापून घेते आहे आणि त्यानंतर आपण मधल्या भागाला शंकरपाळीच्या आकाराचा काप देऊया किंवा चौकोनी काप देऊया. मी इथे चौकोनी शंकरपाळ्या करणार आहे.
शंकरपाळ्या खूप मोठ्या किंवा खूप लहानही आपल्याला करायच्या नाहीत. मीडियम साईजच्या शंकरपाळ्या इथे आपण कापून घेणार आहोत. उभे काप देऊन झालेले आहेत. आता आपण आडवे काप देऊन घेऊया. साधारण एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या मी इथे केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्याला जाडसरच शंकरपाळ्या ठेवायच्या आहेत, म्हणजे त्याला छान लेअर सुटतात.
आता या शंकरपाळ्या एका ताटामध्ये काढून ठेवूया आणि अशाच पद्धतीने बाकीच्याही लाट्यांच्या चपात्या लाटून शंकरपाळ्या तयार करून घेऊया. शंकरपाळी एकमेकांना चिटकली असेल तर अशा पद्धतीने त्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथे दुसरीही चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याच्याही कड्या अशा पद्धतीने मी काढून घेतलेल्या आहेत.
परत एकदा शंकरपाळीची जाडी मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळ्या या तयार करून घेतलेल्या आहेत आणि ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी मी छोटा गोळा कणकेचा याच्यात टाकलेला आहे, तर तो व्यवस्थित वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही स्लो करून आपण याच्यामध्ये शंकरपाळ्या टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांचा कलर डार्क होत नाही, त्या खरपूस छान तळल्या जातील. त्यामुळं स्लो फ्लेमवरती आणि अशा पद्धतीने हलवत हलवत, लगेच हलवायचं नाही आहे, थोड्याशा सेटल झाल्या
शंकरपाळ्या की मग आपण त्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला लेयर्स आत्ताच दिसत आहेत. स्लो फ्लेमवरती दोन तीन मिनटं तळल्यानंतर छान खरपूस कलर आलेला आहे शंकरपाळ्यांना. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे आणि असा कलर आल्यानंतर मग आपण या शंकरपाळ्या काढून घेणार आहोत. खूप डार्क कलर होऊ देऊ नका, नाहीतर मग शंकरपाळ्या गरम असतात, त्याची कुकिंगची प्रोसेस चालू असते तर त्या अजूनच डार्क होतात. त्यामुळे थोड्याशा खरपूस झाल्या की मग आपण काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने स्लो फ्लेमवरती मी सर्व शंकरपाळ्या ह्या तळून घेणार आहे. तुम्हाला जर या शंकरपाळीची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत रेसिपी बघित बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.